नमस्कार, माझे नाव केशव भुतेकर. तर मी आता आयोबाईचे गाणे म्हणते, जात्यावरल्या बघा. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, आवडल्या तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. आयेव मरयेना खांदे करीव कोण व कोण, धीर की बाई माझे व पैलवान पैलवान, धीर की बाई माझे व पैलवान पैलवान, खांदे करीव कोण कोण, काढीते तन बाई व बंड्या, धीर की बाई माझे व पैलवान पैलवान, धीर की बाई माझे व पैलवान पैलवान. आयेव मरयेना बांधून कान माझी व मोठ, खांदे की बाई हाईत बळकट बळकट, खांदे की बाई हाईत बळकट बळकट, बांधून काव बाई मोठ, धीर राज समनव माझे, खांदे की बाई हाईत बळकट बळकट, खांदे की बाई हाईत बळकट बळकट, माझ्या ओशाला बाई मांडी द्यावदीरान धाकवटेची, भावजई की बाई नाही व एकटेची एकटेची, भावजई की बाई नाही व एकटेची एकटेची, द्यावदीरान धाकटेची, बाळ माझे ती बोलवते त, भावजई की बाई नाही व एकटेची एकटेची, भावजई की बाई नाही व एकटेची एकटेची.
आयव मरयन कंतर लेकरड तो मनाव येत, हरण की बाई गरज ती जना येत, जना येत. लेकरड तो मना येत, साळू माई नारादाव माझ्या. लेक की बाई गरज ती जना येत, जना येत. लेक की बाई गरज ती जना येत, जना येत. लेक पाजित बाई पाणी, सुन लावी ती पदवयेर. माझ्या की बाई साळूचा गजेर गजेर. माझ्या की बाई मैनाचा गजेर गजेर. सुन लावी ती पदयेर, आस बिन चाव वाट. माझ्या की बाई साळूचा गजेर गजेर. माझ्या की बाई साळूचा गजेर गजेर. आयव मरयन शिजी काडी झाडू ऊन, शिजी झाडून काडी ती, केस कुरुळे तुडी वईती. केस की बाई कुरुळे तुडी ती, तुडी ती. शिजी झाडून काढी ती, साळू माई नारादाव माझ्या. केस की बाई कुरुळे तुडी ती, तुडी ती. केस की बाई कुरुळे तुडी ती, तुडी ती. आयव मरयन चुडाराजस पुडी चालतो शेलेवदार.
धीर की बाई माझे व खांदे कर, खांदे कर. उडी चालतो शेलेदार, तुला सांगते सयाग बाई. खांदे की माझे ग धीर ग बाई तरी, धीर तरी. खांदे की बाई देणारे धीर तरी, धीर तरी. धन्यवाद.